सरका ना मागं. नानी.
हॅलो, नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रीतीच्या स्पेशल मेहंदीच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहे. तर आपला ब्लॉग हा तुमच्यासाठी स्पेशल खास आहे.
फुल एन्जॉय.
या आवाजाकडे 2 मिनिट लक्ष असू द्या.
हा. हा आवाज आहे.
हा आवाज आहे महादेव गर्जेंचा. सणात सण बैल पोळा, सणात सण बैल पोळा, मिरीला पिक्चर दाखवला, आंधळा मारतो.
आयो लय दुसून दुसून मसून. हा, घ्या, तिथनच घ्या घ्या हा.
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून. महादेवांचं नाव घेते का गर्जेंची.
टाळ्या टाळ्या टाळ्या. हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
बरं ऐका सगळे, ध्यान देऊन ऐका.
आहे, जवळ जवळ भरा ना, जवळ जवळ भरा ना.
नाव घ्या.
जवळ जवळ भरा.
माडीवर माड्या 32 माड्या. दुसऱ्या माडीवरती होता पलंग, पलंगावरती होती उशी, उशीवर होती बशी, बशीत होता कप, कपात होत्या तुरी. सोनी माझा संसार करी तरच मानल खरे.
एकच नंबर.
नाही नाही, हे
आतापर्यंतच्या जेंट्स मध्ये घेतल्या सगळ्यात बेस्ट नाव.
आता तोडीस तोड.
हो गया सब. सोपं नाही.
होय नाही, एवढा विचार करावा लागतो काय? एवढा विचार करावा लागतो? हा,
5 मिनिटं.
एवढा विचार.
आता सगळे शांत विचार लय झालेला आहे.
बरं ऐका. One bottle, two glass.
Mic बंद आहे.
अनिल, तू जवळ भरा ना जरा, लांब लांब पळत होतो तो.
<laughs>
हा हा.
नाही नाही, लय छान आहे कालचं.
हा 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 हा.
उशीवर उशी, उशीवर बशी, बशात.
<laughs>
उशीवर उशी, उशीवर ताट, ताटात वाटी, वाटीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, पंढरीला चंद्रभागेचा वेढा. पंढरीच्या काठी बाया म्हणतात नाव घे ग पोरी. नाव काय घ्यायचं? हळदी कुंकू महत्वाचं. हळदी कुंकू ठेवायला चांदीच्या वाट्या, बसायला चांदीचा ताट, जेवायला सोन्याचं ताट, खायला मोत्याचा घास. अनिल रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा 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 वा. हा?
परत एक घ्यायला.
अनिल वन्स मोर, दुसून बसून अनिल, अय दुसून बसून.
बसून बसून.
100%.
आता घ्यायचा म्हणे थोडी थोडं काय असं.
थोडं थोडं काय असेल, मला जे वाटेल ते घेईन.
One bottle two glass, one bottle two glass, Anilrao माझे फर्स्ट क्लास. आता आता
सगळ्यांनी एकच घेतला ना, दोन घे.
चिटिंग आहे मामी, चिटिंग आहे ना? सोनी चिटिंग करताय, चिटिंग करताय, चिटिंग आहे. आता घ्यायला लावा परत. घ्यायला घ्या. अहो त्यांना तेवढं एकच नाव येतं.
मामी.
माझ्या शेतात चाललं होतं तिळाचं खळ. मामी, माझ्या शेतात चाललं होतं तिळाचं खळ, सोनीला पिक्चर दाखवला, ढगाला लागली कळ.
बाजूला नाही.
नाही, घेतलं, घेतलं.
दुसून मुसून मामी.
घेतलंय, घेतलंय, घेतलंय.
हा डबल एकदा एकदा. अय अनिल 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 अय.
घेतलंय व्यवस्थित ना.
हा अनिल, अय अय तेच घे ना, डबल घे ना एक. हा हा हा.
मी जाते.
माझ्या शेतात चाललं होतं तिळाचं खळ, सोनीला पिक्चर दाखवला, ढगाला लागली कळ. चला.
अनिल कॉमेंट्री करणार, तू माईक घेतला नाही.
अहो ऐका की, मी सांगितलं ते बोला की काहीतरी.
माझ्याकडे द्या, इकडे दे, तिला नाही बोल. एका वर्षात महिने असतात 12, भारतीमुळे माझा आनंद वाढतो सारा.
हो.
हा, मस्त मस्त मस्त.
कसे भाई नाव घ्यायचं?
नाव घ्या, नाव घ्या, करू नका घाई. नाव घ्या, नाव घ्या, करू नका घाई. राहुल रावांचे नाव घेते, ऐकताय ना सासूबाई? सासूबाई आलंच नाही का? मामी सासू नाहीत का?
ताटात रुपये टाकले बंदा, दुंडूच्या बहिणी माझ्या प्रेमाच्या नंदा.
वा वा, नंतर टाळ्या वाजवा त्या ठिकाणी.
घुसून मुसून कोपऱ्यात घुसून.
या या, नाव घ्या पुन्हा.
मी चाललो होतो गाडीवरून, प्रतीक्षा पाहत होती वाडीवर.
वा वा वा, टाळ्या टाळ्या टाळ्या.
हिमालय पर्वतावर राहतात शंकर पार्वती, राजेंद्र माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा वा, एक नंबर.
खूप छान.
महादेवा पुढे असतो नंदी, सोने बाप्पाचं नाव घेते सर्वांच्या आधी.
महाराज.
चला महाराज.
महाराज घ्या महाराज.
महाराज महाराज म्हटलं असं काय?
या म्हणून म्हणलं महाराजाचं लगीन नाही झालं.
इथून तिथून पेरला लसूण, वंदना गेली रुसून, तिला आणलं गोड्या बसून.
वा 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 वा, खूपच छान नाव घेतलं. टाळ्या टाळ्या टाळ्या.
घेतो ना, त्याच्यात काय, द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, वर्षाचं नाव घेतो ऐका कान.
परत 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 नाही ऐकायला आलं.
दुसून मुसून.
मुसून मुसून.
दादा.
हो, कंपल्सरी आहे.
क्रिकेटच्या मॅच मध्ये धोनीने मारला सिक्स, सुनील रावांसाठी केलं सात जन्मासाठी फिक्स.
वा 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 वा.
हा, जरा एकदा माईक मध्ये. हा.
चला, नाव.
पण आता आता कवर लाज आता, आता कशाला लाज आता? हा.
सोपं सोपं घ्या.
सांगितलं ना, चाललोय मी.
नाव घ्यायचं.
हा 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 हा.
जाऊन पाखराचे गुंड गुंड डोळे, हनुमंताची मूर्ती माझ्या हृदयात खेळ.
बापरे.
धन्यवाद, धन्यवाद.
कीप सायलेन्स. गप्प बसा. Silence, silence.
केळीच्या पानावर साखरेचा चुरा. केळीच्या पानावर साखरेचा शिरा, मनीषाचं नाव घेतो.
दुसून मुसून, दुसून मुसून. हा. आई देवा. चला चला चला.
केळीच्या पानावर
संपला आता.
अहो, नवरीच्या चुलतीचं असं तसं काहीतरी म्हणा ना, वरमायाचं.
आमच्या वरमाई नाव घेत आहे.
हा का, तू असं बोल ना, लवकर घेईल ना.
बरं, आता तुम्हाला जसं येईल तसं.
रंबाई मळ्यात खुल्या केळी, मारुतराचं नाव घेते संध्याकाळच्या वेळी.
खूप छान, खूप.
थांबा थांबा, ते सांगा, ते सांगा.
बहुत बढिया, बहुत बढिया.
मेहंदी आते. अहो, वरमाई असं काहीतरी म्हणा ना.
खूप छान.
एक नंबर.
टाळा टाळा टाळा, मोठ्याने टाळ्या वाजवा.
आडवी शूटिंग नाही काढत, ती कुठं टाकता पण नाही येत.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, दीपकराव माझे कृष्ण, मी त्यांचे नाव.
चला, कोण राहिले आणि?
मामीचा डायलॉग महत्वाचा आहे. मामी, हा मामीकडे हे दे ना, माईक दे ना.
आधी फोटो
मामी.
खाली हळद घेतो तरी सवा बंधूचं नाव घेते, तुमचा आशीर्वाद असावा.
राहुल, काय झालंय माहितीये का?
हा.
आहे माझ्या बाशीची हळद.
हा.
सॉरी, कारण की राहुल, आज आहे माझ्या बाशीची मेहंदी.
हा.
त्याच्यामुळे आम्ही सगळे
आम्हाला जमलेलो आहे, सगळे उपस्थित आहेत.
हा.
आणि काय झालंय, एक ना त्याच्यामध्ये तिचा भाऊ आहे.
हा, अनिल.
तो अनिल राव नाव आहे त्याचं. तो काय करतो माहितीये का?
हा.
प्रत्येक जोडीला म्हणजे अशी टिंगल करतो.
हा हा.
आणि तो खूप मागं असतो.
पुढे यावं लागतं. मला नाही जमत.
आणि काय माहितीये का, ज्याच्या हातात माईक असताना त्या भावाने पकडलेला आहे, त्यांनी नंतर आहे ना त्याच्या बायकोला घेऊन नाचायचं.
हा. हा. हो, डान्स, ब्रेक डान्स.
पुढचा डायलॉग दौलत भाऊनी मारला.
मामाला घरी ठेवलं नाही, गप्पा आणतात मामी.
अरे मामा येणार, मी फोन केल्याबरोबर येते.
मामीने मिस कॉल जरी दिला का तरी मामा येणार.
लगेच बोल.
होय, अनिल, अनिल.
पण दारू पिऊन जर तुझे मामा झोपले असेल तर
मामा जोड केला का मामाची करता?
मामी, हे युट्यूबला जाणार रे, युट्यूबला.
सरळ सरळ सांगत मामा मामा दारू पिली.
मामीने मिस कॉल दिला का तरी मामा येते लगेच.
आई, तुम्ही उखाणं घेतलंच नाही, दुसरी बडबड केली मामी आणि सोडलं, दुसरी बडबड केली.
बर्फाच्या राशी, धर्मराजांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
बर्फ इथं आहे, हिमालय हिमालय. हा? हा.
अहो, थांबा ना, थांबा ना, त्यांचं होऊ द्या मग तुम्ही.
या ठिकाणी आमच्या लाडकी मामी आमच्या मामाचं नाव घेते.
कृपया सगळ्यांनी कान देऊन ऐका.
सगळ्यांच्या लाडके मामी.
बरं, चांदीचं कोंबडा माझ्या मिरीच्या बोळात आणि माझ्या मामाला दिश झाली पिक्चरच्या खेळात.
वा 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 वा, खूप छान नाव घेतलं मामी. हा, धन्यवाद.
आपण नाव शॉर्टकट घेतलं.
कळलं ना मामी, दुसून बसून.
मोठं मोठं मोठं.
आतलं घर मधलं घर मधल्या घरात टाकीत होते साडा. आतलं घर मधलं घर मधल्या घरात टाकीत होते साडा. त्याच्यात तिकडून आले गोविंदराव, त्यांच्या डोळ्यात उडाला खडा, तर माझा जीव होतो थोडा थोडा.
ते पण मस्त होतं, मस्त होतं. आज आमचा पूर्ण घरचे परिवार आमच्या प्रीतीच्या मेहंदीसाठी जमलेला आहे आणि सगळे आले त्याच्याबद्दल धन्यवाद.